नमस्कार मंडळी, कशा आहे? बरे आहे ना तुम्ही? बरेच असणार. चला, आज नवीन एक विषय मांडणार आहे तुमच्यापाशी, पण तोपर्यंत तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ना हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेवटपर्यंत बघा आणि हा अजून 10 जणांमध्ये शेअर करा. कारण की आज मी ह्या गोष्टीसाठी ना व्हिडिओ बनवला आहे का खरं असं आपल्या शेतकरी मुलासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे मी. तेव्हा सर्वांनी हा नवीन व्हिडिओ बघा, कसा वाटला कमेंट करून सांगा मला. शेतकरी मुलासाठी याच्यासाठी मी व्हिडिओ बनवला, कारण की शेतकरी मुलांनी काय करायचं का? कारण की तो मुलगा नाही आहे, तो माणूस नाही आहे. कारण की आज त्याचं लग्न होत नाही का? कारण की तो शेतकरी आहे. मुलीच्या आईबापाला लई मोठी अपेक्षा आहे का आमच्या मुलीला श्रीमंत घराणं भेटावा, नोकरीवाला मुलगा भेटावा, त्याच्याकडं भरपूर शेती असली पाहिजे, पण आमची मुलगी शेतात गेली नाही पाहिजे. हे आईवडिलांच्या म्हणजे मुलीच्या आईवडिलांचं हे म्हणणं आहे. पण खरं म्हणणं माझं हे आहे का शेतकरी मुलाला तुम्ही मुलगी आवर्जून द्या. का द्या? कारण की शेतकरी मुलगा मेहनती असतो, तो कधीच म्हणजे कधीच उपाशी राहू शकत नाही. का राहू शकत नाही? तो चटणी भाकर कवायना पण आपल्या मुलीला घालू शकतोय. पण श्रीमंत मुलगा आज ना उद्या त्याची नोकरी गेली तर त्याची नोकरी गेल्याच्या नंतर आपल्या मुलीला जोपर्यंत नवरा दुसऱ्या कामाला लागत नाही तोपर्यंत आपली मुलगी खूप दुःखात राहते, माहिती आहे का? का? कारण की ते पगार येईल महिन्याचा, तेव्हा तो घरात आणून किराणा भरू शकतोय, खाऊ घालू शकतं आपल्या मुलीला, काही हाऊस माऊस असले तर ती करू शकतंय महिना भरल्याच्या नंतर. हां, पण शेतकरी मुलगा आहे ना, तो एका मिनटात मुलीला आहे ना इतकं देऊन टाकतो, कारण की त्याचा जर का मालाला भाव भेटला तो खूप काही कमवून आणि मुलीच्या चरणी ठेवू शकतोय. फक्त मुलीने मेहनत, नवऱ्यामागं खंबीर, दुःखाच्या टायमाला खंबीर उभी राहिली पाहिजे शेतकरी मुलाच्या पाठीमागं, तेव्हा शेतकरी मुलगा हे आपला मुलीला खूप सुख देऊ शकतोय, खरं सांगायला गेलं तर. आणि माझं एक म्हणणं आहे का मुलींनो, तुम्ही जे प्रेम करतात ना, हां, जे प्रेम करतात ना ते प्रेम कधीच करू नका, ते फसवणुकीचे प्रेम राहतं. 4 दिवस 2 दिवस लयतले एखादा वर्ष प्रेम टिकतं, त्याच्यानंतर ते प्रेम टिकत नाही. त्याच्यामुळं शेतकरी मुलगा पाहून मुलगा करा. आणि तुम्ही म्हणता ना आम्हाला शेती पाहिजे पण आम्ही शेतीत कामाला जाणार नाही, हे तुमचं चुकीचं आहे पोरींनो.
अशा टायमाला नवऱ्याच्या मागं तुम्ही खंबीर राहा, माझं म्हणणं आहे. शेतकरी मुलगा हा एक मेहनती माणूस असतो आणि तो कोणाखाली झुकणारा पण नाही राहत आणि कोणाखाली कोणाला झुकून पण घेत नाही. एवढा शेतकरी इमानदार मुलगा राहतो, माहिती का? त्याच्यामुळं आईवडिलांना पण नम्र विनंती मुलीच्या का त्यांनी पण मुलीला पाठीमागं उभे राहा आणि मुलीला पण तुम्ही प्रोत्साहन द्या का तू शेतकरी मुलाशी लग्न कर, माहिती का? असं माझं एक म्हणणं आहे. आणि शेतकरी मुलगा हा वाईट नसतो. आपण जर का तुम्हाला वाटतं मुलगा वाईट असतो, वाईट नसतो. आणि मुलीचं काम असतं शेतकरी मुलाला सुधरवायचं. जर का तो तुमच्या संग फिरण्याच्या याच्या त्याच्या संग हे नसतो तो, मग तुम्ही तयार करायचं मुलाला का तू असा राहाय, तू तसा राहाय, आपण हे करू, शेतामध्ये ते करू. म्हणजे शेतकरी मुलगासुद्धा काही पण करू शकतंय, कुठं पण जाऊ शकतंय, काही पण करू शकतंय. आजचा आज इथं तो उद्या तिथं राहू शकतंय शेतकरी मुलगा. त्याच्यामुळं पोरींनी शेतकरी मुलासोबत खंबीरपणे उभं राहायला शिका आणि त्याच्याच संग लग्न करा, नोकरीवाल्या संग लग्न करू नका. आणि केलं नोकरीवाल्या संग लग्न तर त्याचा काही भरोसा नाही, तो आज ना घरी बसू शकतंय आणि नोकरी पण करू शकतंय. करोनाच्या काळात बघितलं किती वाईट परिस्थिती नोकरीवाल्या मुलांवर आली होती. ती शेतकरी मुलांनी, मला एक सांगा, करोनाच्या टायमामध्ये शेतकरी मुलगा कोणी आजारी पडलं का, त्याला दवाखाना लागला का, तो उपाशी राहिला का कोरोनाच्या काळामध्ये? मला एक सांगा उदाहरण, नाही ना. नोकरीवाला कसा उपाशी पण राहिला, आजारी पण पडला आणि शेवटला तो गावाकडं का पळाला? कारण सिटीत त्याचं भागू शकत नव्हतं ना. म्हणून नोकरीवाला मुलगा कुठं गेला? गावाकडे गेला. जिकडं शेती आहे तिकडं त्याचं कोणी ना कोणी असू शकतंय. तर हीच माझी नम्र विनंती आहे सर्व मुलींना का शेतकरी मुलासंगच लग्न करा आणि त्याच्या पाठीमागं असे खंबीर उभे राहा, म्हणजे तो तुम्हाला शेवटपर्यंत साथ देईल. आणि मला तर अनुभव सांगते माझा का शेतकरी मुलाबरोबरच तुम्ही पोरींनो लग्न करा. असं म्हणू नका का तो शेतकरी आहे आणि आम्ही त्याच्या संग लग्न करू शकत नाही, हे तुमचं चुकीचं आहे बरं का. आपण जर का त्याच्या मागं खंबीरपणे उभे राहिले ना तर तो पण कुठल्या कुठं जाऊ शकतोय आणि तुम्हाला पण सारी दुनिया दाखवू शकतोय तो शेतकरी मुलगा. फक्त मुलींनो, माझी कळकळीची विनंती आहे का तुम्ही शेतकरी नवरा पाहूनच लग्न करा. नोकरीवाला कोणी करतं हो, पण शेतकऱ्यासंग लग्न करून बघा, अरे बापरे, हा लय मोठा मानाचा हे. त्याच्यामुळं बघा, जमलं तर कसा वाटला, काय वाटलं माझा सल्ला.
विचार चांगला वाटला असेल तर प्लीज तुम्ही विचार करा मुलींनो, आणि मुलींच्या आईवडिलांनी तर जास्त हा विचार करा. प्रेम करून आणि निघून याच्या मागं जायचं आणि हलकडा आणि त्याच्याकडं प्रॉपर्टी नाही. काय काय पोरी तर अर्ध त्यांना भेजा नसतो. का नसतो? कारण की त्यांना प्रेम करता पण त्याची जात नाही विचारत, त्याचे धनदौलत नाही विचारत, काहीच विचारत नाही, त्याच्या मागं पळून जाता पोरी. आणि आईबाप पण एवढे हे ना का मुलीची आई पण मुलीवर लक्ष देत नाही. का देत नाही? का ती पण त्याच्यात सामील होऊन जाती, कर बाई तुझ्या मनाने तुला जे करायचं ते. पण मुलीच्या आई पहिले काळात कसं होतं, मुलीची आई जास्त मुलीवर लक्ष द्यायची. थोडी पण 5 मिनटं खेळायला गेली तरी आई खूप लक्ष द्यायची ह्या गोष्टीवर, का आपली मुलगी काय करते काय नाही, एवढं लक्ष द्यायची. आणि त्या काळात खरंच खूप छान होतं. आत्ताच्या काळात काहीच खरं नाही आहे. बघा, तुम्हाला पटलं तर ऐका आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की शेअर करा 10 जणांमध्ये.